नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचे या पर्वाच्या तिसऱ्या भागात. मागील भागात आपण पाहिले की कंसाने बालकृष्णाला मारण्यासाठी आपले दोन दैत्य कागासूर व अदृश्य उत्कच यांना पाठविले होते. परंतु प्रभू श्रीकृष्णांनी केवळ आपल्या स्पर्शमात्राने त्या दोन्ही दैत्यांचा उद्धार केला. आपल्या एवढ्या महाकाय व महाबली दैत्यांचा अंत एका बालकाच्या हातून होत आहे हे पाहून क्रोधित झालेल्या कंसाने श्री कृष्णांना संपवण्यासाठी एक नवीन योजना आखली. त्या योजनेनुसार त्याने एका झंझावती तुफानाला आपल्या महालावर आमंत्रित केले. हा तुफानरूपी दैत्य म्हणजे तृणावर्त. तृणावर्तने कंसाला प्रणाम केला व आपले विक्राळ हसणे चालू केले. त्याने कंसाची द्विधा ओळखली व कंसाला आश्वासन दिले की त्या बालकाचा मी माझ्या स्वतःच्या हातांनी अंत करेल, तुम्ही निश्चिंत रहा. राक्षस तृणावर्त आपल्या प्रचंड वेगासोबत गोकुळ नगरीत शिरला व त्याने सर्वत्र अफरातफरी माजवली. एवढ्या मोठ्या भयंकर तुफानाला पाहून गोकुळवासी भयभीत झाले व आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावू लागले. राक्षस तृणावर्त ह्या सर्वाचा आनंद घेत विक्राळपणे हसू लागला. तो ओरडला, कुठे आहे तो बालक ज्याने महाराज कंसांना भयभीत केले आहे? आज तो माझ्याच हातून मृत्यूला कवटाळेल. हळूहळू आपल्याकडे येणारे हे तुफान पाहून माता यशोदा भयभीत झाल्या व बालकृष्णाला कडेवर घेऊन त्या घाबरून घरात जाऊ लागल्या. तेवढ्यात तृणावर्त तिथे आला. त्याला पाहून घाबरलेल्या माता यशोदा बोलल्या, हा राक्षस इथे का आला आहे? कदाचित हा माझ्या कान्हाला तर घेऊन जायला आला नाही ना? तेवढ्यात तृणावर्त बोलला, बरोबर ओळखलं तू. आणि तो जोर जोरात हसू लागला. त्याने आपल्या तुफानाच्या घेयात बालकृष्णाला घेतले व आकाशात उडून गेला. घाबरलेल्या माता यशोदा ओरडू लागल्या. क्रोधित तृणावर्त बालकृष्णाला भीती घालू लागला, तूच आहेस का तो बालक ज्याने महाराज कंसांची झोप उडवली आहे? तूच आहेस ना तो ज्याने महाराजांच्या महाबली असुरांचा अंत केला? आता तुझी काही खैर नाही.
आज मी तुला माझ्या हातून संपवणार. बालकृष्ण तृणावर्तला पाहून हसू लागले. क्रोधित तृणावर्त बोलला, तुला भीती वाटत नाही का? थांब, मी दाखवतो तुला भीती काय असते. असे म्हणून त्याने बालकृष्णांना आपली मूठ उघडून खाली सोडले. परंतु प्रभू श्री कृष्ण खाली नाही पडले. ते हवेत तरंगत राहिले. आश्चर्यचकित झालेला तृणावर्त बोलला, ही कसली माया आहे? तू खाली कसा नाही पडलास? तेव्हा त्याचे ते तोंड पाहून बालकृष्ण त्याच्यावर हसू लागले. क्रोधित तृणावर्त बालकृष्णांवर धावून गेला. श्री कृष्ण त्याला चुकवून त्याच्यावर आपल्या मुष्ठीने वार करू लागले. आता श्री कृष्ण व तृणावर्त यांच्यात महाभयंकर युद्ध सुरू झाले. क्रोधित श्री कृष्णांनी त्यांच्या छोट्याशा हातात राक्षस तृणावर्तचा गळा पकडला. तृणावर्तला प्रभू श्री कृष्णांच्या शक्तीची जाणीव झाली व तो जोर जोरात ओरडू लागला. श्री कृष्णांनी आपल्या सर्व शक्तीनिशी त्याचा गळा आवळला आणि त्याचा आवाज बंद केला व त्याचा अंत केला. तृणावर्तने आपले प्राण त्यागले व तो हवेत नष्ट झाला. राक्षस तृणावर्त प्रभू श्री कृष्णांच्या हातून मृत्यू प्राप्त झाल्यामुळे धन्य पावला. इकडे माता यशोदा नंदांच्या सोबत बालकृष्णाला शोधत शोधत जंगलात आल्या. तिथे एका पुष्पावर बालकृष्ण विराजमान होते. त्यांना पाहून माता यशोदा अतिशय प्रसन्न झाल्या व त्यांनी आनंदात बालकृष्णांना उचलून आपल्या कवेत घेतले. पश्चात काही दिवसानंतर माता यशोदा व नंद यांनी आपल्या दोन्ही पुत्रांचे नामकरण यदुवंशी कुलगुरू गर्गाचार्य आणि महान ऋषी शांडिल्य यांच्याकडून करायचे ठरवले. दोन्ही पुत्रांना घेऊन ते ऋषी गर्गाचार्य व ऋषी शांडिल्य यांच्याजवळ उपस्थित झाले. गर्गाचार्यांनी ओळखले की रोहिणी नंदन हा साक्षात शेषनागाचा अवतार आहे. त्याच्यामध्ये त्रेतायुगातील श्रीरामांच्या समान तेज व अनगिनत बळ असल्यामुळे त्याचे नामकरण बलराम असे केले गेले. गर्गाचार्यांनी कान्हाला आपल्या हातावर घेतले तेव्हा त्यांना त्वरित ज्ञात झाले की हा साधारण बालक नसून साक्षात श्रीहरींचा आठवा अवतार आहे. त्यांनी त्या बालकाला पाहून सांगितले की निळ्या व सावळ्या रंगाच्या या बालकाच्या सौंदर्याला समस्त सृष्टीमध्ये कोणी बरोबरी नाही करू शकत. पापाचा व अधर्माचा सर्वनाश करण्याहेतू या बालकाचा जन्म झाला आहे. याचे मोहित करणारे हे रूप पाहून सर्वजण याला कृष्णा असे संबोधतील. माता यशोदा आपल्या बालकाचे हे नाव ऐकून प्रसन्न झाल्या व बोलल्या, माझा कृष्णा. अशा प्रकारे ऋषी गर्गाचार्य व ऋषी शांडिल्य यांनी दोन्ही बालकांना आपला आशीर्वाद प्रदान करून त्यांचे नामकरण केले. आजची ही प्रस्तुती तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. प्रभू श्री कृष्णांच्या बाललीलांच्या सर्व प्रस्तुती आपल्या चॅनेलवर प्लेलिस्ट स्वरूपात उपलब्ध आहेत. चॅनलला भेट देऊन या सर्व एपिसोड्सचा आनंद घ्या. धन्यवाद.